हाय, नमस्कार. संगीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे तुमच्यासाठी, हाय प्रोटीन बाउल. हा हेल्दी बाउल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप हेल्दी आहे आणि जे विशेष करून जिमला जातात ना त्यांच्यासाठी तर हा उत्तम आहार आहे. तेव्हा प्लीज एकदा करून नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा. त्यासाठी आपण एक काकडी घेतली आहे जिचं वरून कवर नाही काढलं तरीही चालेल. अशी काकडी आपण बारीक कट करून घेऊया.
कचरा ठेवायला एक काहीतरी.
काकडी कट करून झाल्यानंतर तिला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर गाजर घेऊया. गाजरचे पण वरून कवर काढून घेऊया आणि त्यालाही एकसारखं बारीक कट करून घेऊया.
गाजर कट करून झाल्यानंतर त्यालाही बाउलमध्ये ठेवूया. आता एक छोटा कांदा कट करून घेऊया. कांदा कट झाला की त्यालाही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता टोमॅटो कट करून घेऊया.
आता टोमॅटोही एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि अशा तऱ्हेने दुसराही आपण जो राहिलेला टोमॅटो आहे तो कट करून घेऊया. कोथिंबीर कट करून घेऊया थोडीशी. तिलाही साईडला काढून घेऊया. आता कटर बाजूला ठेवूया आणि त्यासाठी लागणारं जे हेल्दी बॅटर आहे ना ते तयार करून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये एक बाऊल पनीर घेतलं, त्यानंतर एक बाऊल दही घेतलं,
थोडासा रॉक सॉल्ट टाकलं.
थोडंसं रॉक सॉल्ट ॲड केलं,
बस. थोडंसं
ब्लॅक पेपर ॲड केलं आणि थोडीशी लाल मिरची पावडर.
बस एवढंच ग्राइंड करायचं.
हे सगळं आपण आता मिक्सर करून घेऊया. मिक्सर झाल्यानंतर अशी पेस्ट तयार झाली, तिला बाजूला ठेवूया. आणि आपण कट करून घेतलेली काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा यामध्ये काळे चणे घालून घेऊया, जे मी उकडून घेतलेले आहेत. त्यामध्येही थोडंसं लाल मिरची पावडर घालूया.
थोडीशी ब्लॅक पेपर घालूया, म्हणजेच काळी मिरी पावडर घालूया आणि थोडंसं मीठ घालून घेऊया, रॉक सॉल्ट. त्याला एका पळीच्या साहाय्यानं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण जे मिक्सर केलेलं आहे ना बॅटर, ते घालून घेऊया. ते सगळं बॅटर त्यावर काढून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया. चांगल्या पद्धतीने 2-3 मिनटं त्याला मिक्स मिक्स करत राहायचं आणि अशा तऱ्हेने आपला एक हेल्दी बाऊल तयार झालेला आहे, जो टेस्टी आहे आणि हेल्दी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा तऱ्हेने आपला हाय प्रोटीन हेल्दी बाऊल तयार आहे. नक्की करून पहा high protein healthy bowl. Like, share and subscribe my channel. Thank you.